नमस्कार, Subhash Tekam Study Circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधित नवीन GR आलेला आहे आणि या GRमध्ये फार महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. ज्या बहिणींचं आधारला मोबाईल नंबर लिंक होता आणि महत्त्वाची म्हणजे ज्या बहिणींचे वडील जिवंत आहेत, पती जिवंत आहेत, त्यांच्यासाठी E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यास पाहिजे तेवढी अडचण येत नव्हती. आणि ज्या बहिणींनी अजूनही KYC प्रक्रिया पूर्ण केली नसेल तर त्यांनी 31 डिसेंबर 2025पर्यंत KYC करून घ्यावी. आणि आता फार महत्त्वाची माहिती आहे, ज्या बहिणींचे पती जिवंत नाहीत, ज्या बहिणींचे वडील जिवंत नाहीत आणि घटस्फोटित असतील तर त्यांना असं कोणतंच ऑप्शन नव्हतं की नेमकं करायचं काय त्यांनी. मात्र ह्या GRमध्ये आता सविस्तर माहिती सांगितलेली आहे की ज्या बहिणींचे पती जिवंत नसतील, वडील जिवंत नसतील आणि घटस्फोटित असतील तर त्यांनी नेमकं करायचं काय, त्या संबंधित संपूर्ण सविस्तर माहिती या GRमध्ये सांगितलेली आहे. तर या यूट्यूब चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तारीख 18 नोव्हेंबर 2025चा GR आहे आणि या GRमध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. याच्या अगोदरची जी अंतिम तारीख होती ती 18 नोव्हेंबर 2025 होती. आणि आता फार महत्त्वाची माहिती, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील जिवंत नाहीत किंवा पती देखील जिवंत नाहीत आणि घटस्फोटित झालेली असतील तर त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची E-KYC करावे आणि त्यानंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयांचे आदेश याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत जमा करावी. आणि अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची E-KYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बालविकास प्रकल्प अधिकारी यांचेमार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास यांच्यामार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. तर आता आपण लक्षात घ्या, आपले पती जर जिवंत नसतील तर आपल्या पतीचं मृत्यू प्रमाणपत्र अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करायचे आहे. वडील जिवंत नसतील त्यांनीसुद्धा मृत्यू प्रमाणपत्र सादर करायचं आहे अंगणवाडी सेविकांकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे एखादी बहीण घटस्फोटित असेल तर त्यांनी त्या संबंधित प्रमाणपत्र अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करायचे आहे. सर्वात अगोदर आपण आपली स्वतःची E-KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट्स अंगणवाडी सेविका यांच्याकडे सादर करायचं आहे. ग्रामपंचायत कायद्याविषयी आणि नवीन नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.